कुणबी प्रमाणपत्र संशोधन समितीचे अध्यक्ष सेवानिवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समितीची गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी विभागीय आयुक्तालयात सकाळी 11 वाजता बैठक सुरू झाली होती. या बैठकीसाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि शिष्टमंडळाला प्रशासनाने निमंत्रित केल्याचे सूत्रांनी सांगितले. पुढच्या आठवड्यापासून जरांगे यांनी आरक्षण मागणीसाठी आंदोलन पुकारलंय. त्या पार्श्वभूमीवर जरांगे आणि शिष्टमंडळाने प्रशासनाचे निमंत्रण स्वीकारून जर आयुक्तालयात बैठकीला हजेरी लावल्यास नेमके काय होणार याकडे लक्ष लागलंय. दरम्यान शिंदे समितीच्या सदस्यांनी छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यातील तहसील निहाय अभिलेखांची गेल्या 2 दिवसात माहिती घेतली. समितीने तहसील आणि भूमी अभिलेख कार्यालयातील जुन्या अभिलेखांची 5 तास पडताळणी केली. जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. 22 महिन्यात 2,36,000 कुणबी जातीच्या प्रमाणपत्राचं वाटप केलंय. महसूल आणि इतर यंत्रणेने 2,21,52,719 अभिलेख तपासले आहेत. दरम्यान विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी सांगितले, गुरुवारी सकाळी 11 वाजता बैठक सुरू झाली आहे. या बैठकीत विभागातील सर्व जिल्हाधिकारी दूरदृश्य प्रणालीने उपस्थित होते, अशी माहिती विभागीय आयुक्त कार्यालयातून मिळाली आहे.